काही नाही, आमच्याकडे हेल्मेट नाही आहे, आम्ही ऊस तोडायला आलेले इकडं.
हा हा हा.
हा, आणि ते गाडी सोडा ना सर, मी त्यांना म्हणायला लागलो आमच्याकडे काही नाही आहे, ते पैसे मागायला लागले सर.
अच्छा अच्छा. अं, किती पैसे मागते?
ते काय मग सांगा ना सर आम्हाला.
फाईन लावलाय का गाडीवर?
काहीच नाहीये, फाईन बिन काही नाही मारा ना, फक्त ते कॅश दे म्हणते.
तुम्ही प्रॉपर कुठले आहेत?
आम्ही आम्ही महाराष्ट्राचे, औरंगाबाद संभाजीनगरचे.
अच्छा, कर्नाटक मध्ये का आहेत का साहेब, आहेत का तिथे?
हा साहेब आहे, साहेबाला बोलून घ्या.
हॅलो, बो- बोला.
नमस्कार म्हटलं सर.
नमस्कार.
विशाल भंडारे बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
इकडे हेल्मेट पाहिजे कंपल्सरी.
अच्छा, मग ऑनलाईन फाईन टाका ना गाडीवरती.
ऑनलाईन होत नाही इकडे महाराष्ट्र कर्नाटकमध्ये.
अच्छा, किती चार्ज किती लागेल मग?
ओनली ओनली कर्नाटकचे ऑनलाईन होत आहे.
अच्छा.
महाराष्ट्र, गोवा, तमिळनाडू, आंध्र प्रदेश इथे होत नाही ते.
अच्छा, मग चार्ज किती लागेल?
ते फक्त पा त्याचे लायसन्स पण नाही,
अच्छा.
नंबर प्लेट नाही गाडीला, तो इन्शुरन्स नाही, पीयूसी नाही.
अच्छा, तर एवढी वेळेस करा मदत, अ, ऊस तोडायला आलेले आहेत ते पण.
चांगलं का चांगलं.
हा.
आता आता बघा, बाहेरचा माणूस आहे, राहून दे.
हा चालतंय, एवढी बार करा सर मदत त्याची. हा, अ, सोडा गाडी.
हा हा, त्यांना देतो देतो बघा, सांगा त्यांना.
ओके ओके, चालतंय.